Cake arrangement and music. Respected principal sir and Raisa ma'am is just approaching towards the. Okay. I welcome our honorable principal sir as well as Raisa ma'am on the stage as we are celebrating the sixty-fourth birthday of our principal sir. Welcome sir, you both are welcome on the stage on behalf of all the Gautam Public School community. Welcome sir, have a seat please. Once again, all of you put your hands together loudly. Thank you very much. मी मंचावर आपल्या सर्व विभागाच्या प्रमुखांना विनंती आपण मंचावर यायचं आहे. माध्यमिक विभागाच्या प्रवेशिका शैला मॅडम, आपण कृपया मंचावर स्थानापन्न व्हावं. क्लरिकल विभागाचे हेड मिस्टर दळवी सर, आपणास विनंती, आपण मंचावरून स्थानापन्न व्हावं. अशा शब्दांनी आदरणीय प्राचार्य सरांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आणि आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त.
मैफिलीचे गीत व्हावे, सूर तुमच्या मैफिलीचे दूर दूर जावे, तुम्हा पुढे ठेंगणे व्हावे त्या अंबराने, साथ तुमची द्यावी यशाच्या प्रत्येक शिखराने. आयुष्याच्या ह्या पायरीवर तुमच्या जगातील नव्या स्वप्नांना बहर येऊ दे, तुमच्या इच्छा आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. इच्छा आपणास उदंड आयुष्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे. Happy birthday.
नवा प्रवास व्हावा. पुन्हा पुन्हा अनुभवावे तुम्ही आनंदाचे नवे पर्व, पुन्हा पुन्हा अनुभवावे तुम्ही आनंदाचे नवे पर्व, आणि तुमच्या आनंदाचे कारण असावे आम्ही सर्व, आणि तुमच्या आनंदाचे कारण असावे आम्ही सर्व. पुन्हा एकदा तुम्हा तुम तुम्हाला माझ्या.
दुआ तुमको देता जहां आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा.
दिनं जन्मदिनं तव भवतु भारतं मङ्गल जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. विजयी भव सर्वत्र सर्वदा, विजयी भव सर्वत्र सर्वदा, यशोगान तव मङ्गलं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तुम जियो हजारों साल, यही मेरी आरज़ू. Sir, once again happy birthday to you.
Uh, it's an inspiration for me, and always he has been a role model for all of us because he has a background of sports, and uh, I'm also a professional cricketer, but uh, Noor sir was a great hockey player, and he, he has, has a great educational curriculum history also. So he has always been an inspiration for me also, whether in an educational background or in, in a sports background. So I've always looked, looked him as a role model in my life, and we are very grateful that he's, uh, he's our uncle, and he, uh, we have been all lucky. We, we look him as a mentor, and I'm today very grateful that uh, I've come here. In
आहे. चौसष्टी काय आणि एकाहत्तरी काय मॅडम? आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे आणि मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझी खरेच सुंदर गेली. आतापर्यंतची ही सकाळ आपण असं समजूयात की सरांनी सुंदर घातली आतापर्यंत, मात्र आयुष्याची सकाळ माझी खरेच सुंदर गेली, संध्येची मज फिकार नाही, दुपार बाकी आहे आणि आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आणि तो करार या गौतम पब्लिक स्कूलच्या उत्कर्षासोबतच संपणार आहे.
त्यांनी सांभाळावी म्हणून त्यांना एक्सटेन्शन दिलेलं आहे. खरा सोहळा हाही आपल्यासाठी आहे की सरांनी जे शाळेचं रूप पालटवलेलं आहे, रूप बदलवलेलं आहे, त्यात सरांचा सिंहाचा वाटा आहे. दोन हजार सातमध्ये ज्यावेळेस सर आपल्या स्कूलमध्ये आलेत त्यावेळेस शाळेला उतरती कळा लागलेली होती आणि शाळेचं जे नंदनवन सरांनी केलेलं आहे ते शब्दात बोलण्यासारखे नाही. सरांना भरपूर त्रासही त्यामध्ये सहन करावा लागला, पण तरी त्यांनी आपल्या निष्ठेचं निष्ठा जपली आणि त्यांनी आप-, ठरले. सर, आपले कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. तुमच्यासाठी काही दोन ओळी मी या ठिकाणी. कार्याची मशाल आपल्या हाती तेवत राहावी, या वाढदिनी आपली कीर्ती दाही दिशा निनादत राहावी. मोल आजच्या दि-, शुभ दिनाचे कोणत्या शब्दात मांडावे, हर्षाने नटलेल्या प्रत्येक क्षणांना काळजात साठवून ठेवावे. लाभो तुम्हाला दीर्घायुष्य जीवनी, प्रार्थना राहील सदा आमची. तुमच्या कर्तृत्व रूपाने इतिहासाची नटली ज-, पाने नटली जावी, हीच मंगल सदिच्छा आम्हा सर्वांची.
व्हावे शिल्पकार जीवनाच्या प्रत्येक विजयाचे आपण, करावे सारथ्य माणुसकीच्या गुणांनी मढवलेल्या विजयी रथाचे आपण. फडफडत राहावी विजयी पताका अशीच आपल्या अनन्य साधारण गुणवत्तेची. पूर्ण हो सर्व विजयी संकल्प या वाढदिनी आपुले. निनादू देत दसदिशी असाच आपुल्या सत्कार्याचा विजयी शंखनाद. मिळू दे वाडवडिलांचे विजयी भवाचे आशीर्वाद या मंगलदिनी. निर्मोही जीवनाचा.
तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या सर्वांचे गुरु माननीय श्री प्राचार्य सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मला प्रेरणा मिळाली इथे बसल्यावर. मी शिक्षक नाही किंवा कोणी नाही, वक्ता नाही, परंतु मला सरांच्या एवढा सगळा कार्यक्रम बघून मला बोलावं असं वाटलं. मी आपल्या सर्वांचे फक्त दोनच मिनटं घेते. सरांना ज्ञान, भक्ती आणि कर्म, माणूस उगीचच मोठा होत नाही. ज्या व्यक्तीकडे ज्ञान, भक्ती आणि कर्म, सरांकडे या तिन्ही गोष्टी मला दिसल्या. सर खूप सर्वांना आपल्याला आपलेपणाने अगदी सुखदुःखात शेअर, आणि सरांना आयुष्य तर लाभलेलं आहे, आरोग्य लाभलेलं आहे, परंतु मला एक आठवण झाली, सरांनी आपल्या श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्यामुळे सरांना खूप छान आपल्या शाळेची प्रगती करायला वाव मिळालेला आहे. मला खूप आठवण आली, अगदी प्रकर्षाने जाणवलं की सरांना गुरुमाऊलींनी नारळ दिलेला आहे आणि माऊलीच्या सहवासात राहणं म्हणजे हा आशीर्वाद सर्वांना मिळत नाही, तो सरांनी मिळवलेला आहे आणि तिथून पुढे सरांची शा शाळेची प्रगती झालेली आहे. सरांनी सर्वांना अगदी अध्यात्मामध्ये प्रत्येक कार्यक्रमात सर सहभागी झाले. भागवत असो, कीर्तन असो आणि स्वामी समर्थांचा कार्यक्रम असो, सर्वांनी सरांना सरांनी सर्व कार्यक्रमात सहभाग घेतलेला अगदी उत्साहाने आणि सर्व समभाव, सर्व धर्म समभाव हा सरांनी आपल्या वर्तनातून दाखवून दिलेला आहे. हे मला प्रकर्षाने जाणवलं आणि म्हणून मला अगदी सरांविषयी बोलावं असं वाटतं. सर, खूप खूप.
Happy birthday to you. Happy birthday to you, sir. Happy birthday to you. Happy birthday. ये आए हजारों साल ये हमारी है आरज़ू।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, sir. Happy birthday to you.
हादसों से लढा हूं मैं. सरांनी आतापर्यंत अनेक हादशांमधून सर गेलेले आहेत. सरांना वक्त से पहले हादसों से लड़ा हूं मैं, लोग कहते हैं मुझे मैं अपनी उम्र से कई साल बड़ा हूं मैं. सरांचं वय चौसष्ट असेल तरी सरांची जी जो अनुभव आहे तो चौसष्ट वर्षाला लाजवेल असा आहे. आणि म्हणून म्हणता येईल की लोग कहते हैं मुझे मैं अपनी उम्र से कई साल बड़ा हूँ, तेरे हर एक वार पर पलटवार हूं मैं, तेरे हर एक वार पर पलटवार हूं मैं. These lines are dedicated to.
सुखदुःखाचा वाटा कधी संथ प्रवाह सुखाचा. सुखाचा प्रवाह संथच असतो, हळूहळूच येत असतं ते. कधी दुःखाच्या खवळलेल्या लाटा, दुःख यायला लागलं तर लाटेसारखं मोठे मोठं दुःख येतंय. सरांनी ऑलरेडी त्यांच्या आयुष्यामध्ये.
Long. And also a special thanks to management for giving him more five years extension in Gautam Public School as principal. We all know that he is hardworking, dedicated, focused and trustworthy. We, we are grateful for your love and affection. Thank you.
सर्वात अगोदर अ, मला असं वाटत नाही की तुम्हाला सरांच्याबद्दल काही सांगायचं म्हणजे काही गरज आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे सरांच्या त्यांच्या कामातून, त्यांच्या वागण्यातून त्यांना तुम्ही म्हणजे बघितलेलं आहे. आणि आता फक्त आज आपण फक्त सरांचं वाढदिवसच नाही साजरा करत आहे, तर आपण त्यांना जे एक्सटेन्शन भेटले ते पण साजरा करतोय. तर आजचा औ वेळेचं औचित्य साधून मी एक विनंती करतो सगळ्यांना की सरांच्या ह्या वाटचालीत जेवढे पण त्यांच्यासोबत सहकारी होते त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. तर एकोणीसशे एकोणनव्वदपासून ते त्यांचे पहिले त्यांना पण त्यांनी ब्रेक दिला, ते जे भोसले सर, तेव्हापासून तर आत्तापर्यंत शेवटचा स्टाफ आहे त्यांच्या सगळ्यांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. ह्या जे आज आपल्यासोबत आहे त्यांच्यासाठी सर्व सर्वांना शुभेच्छा त्यांना. गोष्ट म्हणजे खूप साऱ्यांनी इथं एक एक पॉईंट सादर केला की सरांना वाळवंट इथं जे वाळवंट झालं होतं असं म्हण म्हणता येईल की त्यांनी त्याचं नंदनवन केलं, जसं मॅडम पण सांगितलं राठी मॅडमनी. ही गोष्ट नवीन नाही सरांसाठी. हे म्हणजे दोन हजार सहाला इथं केलं ते पटेल सरांना पण आठवत असेल, पटेल सर जेव्हा स्टुडंट होते, जे तुम्हाला खूप सरांना माहीत नाही आहे. सरांची सुरुवात जी हॉकी कोच म्हणून झाली होती अशोक पब्लिक स्कूलमध्ये, जी आता रामराव आदिक पब्लिक स्कूल आहे, तिथं सरांनी जेव्हा सुरुवात केली हॉकी कोच म्हणून, त्यावेळेस पटरे सर त्याला साक्षी आहे, त्यावेळेस तिथं हॉकी ग्राउंड सुद्धा नव्हतं. म्हणजे अक्षरशः त्यांनी ग्राउंड बनवलं त्यांच्या विद्यार्थ्यांच्या मदतीतून, हॉकी शिकवली, हॉकीचे मुलं नॅशनल केले आणि आपल्यासारखे पटरे सरांसारखे हिरे जे त्यांनी घडवले, ह्याच्यातून तुम्हाला समजू शकतं की त्यांची कोचिंग काय होती आणि त्यांचं विजन काय होतं. आणि पटरे सरांनी केवढे मोठे नॅशनल मुलं घडवले, ते स्वतः किती मोठे खेळाडू आहे, याच्यावरून तुम्हाला कळू शकतं की त्यांची त्यांच्यासोबत जे होते त्यांचे मुलांची डेडिकेशन, सरांची डेडिकेशन काय होती. म्हणजे तुम्हाला पास्टमध्ये पण जे आपण करतो ते आपल्याला कुठं ना कुठं.
दुआ तुमको देता जहां सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा.
माधवम वसुदेव सुतम देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. प्राचार्य सर आपले प्राचार्य सर आणि या सरांना वाढदिवसाच्या दिवशी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भुकेपेक्षा जास्त खाणं हे विकृती आहे, भुके इतकं खाणं हे प्रकृती म्हणतात आणि आपल्या घासातला घास.
आशुतोषजी काळे साहेब आणि सचिव सौ चैतालीताई काळे यांचा विश्वास संपादन करणं मी नाही, आपण सर्वांनी एवढं सोपं नाही. हे जर कोणी म्हणत असेल सोपं आहे तर त्याला मी विनंती करेल तर मला तरी सांगा सोपं कसं आहे. एवढं सोपं नाही आहे. आणि तो विश्वास संपादन आपण केला, मी एकट्याने केलेला नाही. मी कोण? Individual individually I am nothing. We are here as a team. आणि ह्या Larissa, Miss Shelar, Mister Nilak, Mister Patare, Mister Dalvi, Head Mistress Missus Rathi, Ariba, Danish Azhar, Reshma and Mister Reshma Masood आणि समोर बसलेले सर्व माझे प्रिय विद्यार्थी, शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी तुमच्या मनापासून आभारी आहे. तुमच्या पालकांना, तुमच्या पालकांसाठी, तुमच्यासाठी आणि या सर्व शिक्षकांसाठी आम्ही साजरा करू राहिलो वाढदिवस, त्याच्यासाठी का नाही? मोकळ्या मनानं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे ज्याचा वाढदिवस असतो त्याला त्या दिवशी खरोखर आनंद होतो. परंतु मला त्याच्यातून सगळ्यांना एक बोध द्यायचा आहे सगळ्यांना.
की ज्यावेळेस आपलं कौतुक होतं, काही आपल्यासाठी कार्यक्रम होतात व्यक्तिगत, तर त्याच्यातून फक्त आनंद घ्यायचा नसतो, त्याच्यातून माझी जबाबदारी वाढलेली आहे आणि मी ती पेलू शकतो का, ती माझ्याकडून पेलवली जाईल का, ते जर आपल्याला पटत असेल तरच कार्यक्रमाला अशा होणारा कार्यक्रम करून घ्यायचा, याला काही अर्थ नाहीये. म्हणून सर्वप्रथम मी तुमचा आभारी आभारी आहे, ऑर्गनायझरचा आभारी आहे, हाऊस मास्टरचा आभारी आहे, टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, विद्यार्थी, तुमच्या पालकांचा आभारी आहे. तिथे आज चर्चा करताना भरपूर काही विषय झाले आणि या विषयामध्ये अनेक जण बोलून गेले. त्यामध्ये मला प्रामुख्यानं माझ्या झालेल्या प्रवासाचा उल्लेख ज्यांनी केला त्याबद्दल सांगावं लागेल. चिरंजीव दानिशने सुद्धा माझ्या प्रवासाचा अहवाल वाचलेला आहे. तुम्ही सुद्धा मला दोन हजार सहा पासून बघताय. तर my dear students, my dear colleagues, my dear family, आयुष्यामध्ये चढ उतार येणारच आणि हे चढ उतार येत असताना मला डगमगून जायचंय. जे काम मी स्वीकारलेलं आहे, मग ते फॅमिलीचं काम असेल, ते आपल्या जॉबचं काम असेल, कोणतंही काम असेल, तर ते मला पार पाडायचंय. ही ज्यावेळेस तुम्ही खुणगाठ बांधताल मनाची, त्याच वेळेस आपण ते कार्य सिद्ध करू, ते कार्य सिद्धीस नेऊ. आणि म्हणून मी एका गोष्टीला मानतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे मी जात पात मानणारा माणूस नाही. ठीक आहे, मी मुसलमान आहे, माझ्या जातीचा मला अभिमान आहे आणि तो प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान असलाच पाहिजे. परंतु त्याचा उहापोह करत बसणं म्हणजे आपण आपल्या कामापासून लांब जाणं असा अर्थ मी त्याचा घेतो. वेळेला जात जात पात ती बी काही कार्यक्रमानिमित्त आपण पाळली पाहिजे. आज आपण इथं बसलेलो आहे. भारत हा सतरा सतरा प्रगत जातीचा देश आहे. अनेक जाती धर्माचे आपण इथं जमलेलो आहोत. आणि अशा जात म्हणून कार्यक्रम करायला लागले, जात म्हणून बोलायला लागले तर खरे तर आपण आपल्या क्षेत्राला न्याय देतो असं मला कधीच वाटणार नाही.
आणि म्हणून मी जातीपातीला कधीच महत्व दिलेलं नाही. ऑर्थोडॉक्स असतात प्रत्येक जातीमध्ये, तर त्यांचा कार्यक्रम हे आपण केला नाही पाहिजे, हा यांचा कार्यक्रम आहे हे केला नाही पाहिजे, असं आपण नेहमी म्हणत असतो. परंतु आज मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. अशोक पब्लिक स्कूलमध्ये भिवंडीचे काही मुस्लिम विद्यार्थी शिक्षणासाठी आले होते आणि ऑर्थोडॉक्स माइंडेड होतं. पहिल्या वर्षी गणपतीच्या आरत्या झाल्या, प्रसाद वाटप व्हायचा, प्रसाद कधी खाल्ला नाही. त्याचं कारण आहे की जरी मला विद्यार्थी संख्या वाढवावी लागली, बिल्डिंग रिव्हॅम्प करावं लागली, थोडे ग्राउंडकडे लक्ष द्यावं लागलं, परंतु इथं जो स्टाफ होता ना, ते रईसा मला नेहमी सांगत होते, त्यांच्यामध्ये मी एक आम्ही एक गुण हेरलो होतो, फार प्रामाणिक, सांगितलं काम चोख करणार आहे. ते दोन हजार सहा पासून आज आहे आणि असा स्टाफ मला आयता मिळाला होता. फक्त मला त्यांना एकत्र करायचं होतं आणि पुढील वाटचाल करायची होती. अशा वेळेस आदरणीय काळे साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण दोन हजार सहा मध्ये इथे यावं का नाही हा प्रश्न पडलेला होता. आणि काळे साहेबांसारखी व्यक्ती मला म्हणते तुझ्या बायकोची चर्चा करायची. आज जर त्यांना त्यावेळेस माझ्याकडून जर काही त्रास झाला असेल, माझ्या नाटकाचा काही त्रास झाला, मी जे नाटक करत होतो, नाटक नव्हतं आता शब्द वापरतो, तर मी त्यांचा आज बी त्यांना त्यांनी मला क्षमा करावी अशी मी प्रार्थना करेन. कारण ते खरोखर दुःखदायक होतं. साहेबांना आम्ही इथं पाहिजे होतो आणि आम्ही यावाकडे हा प्रश्न आमच्याकडे पाच सप्टेंबर दोन हजार पाच पाच पासूनची पहिली साहेबांवर चर्चा झाली तेव्हापासून चालू होती. परंतु सर्व विद्यार्थी, तुमचे पालक, सर्व बकलाचा स्टाफ, माझी फॅमिली यांना विश्वासात घेऊन आणि मनापासून सांगतो की या कामी <clears throat> मला फक्त आणि फक्त रईसानीच साथ दिली. त्यावेळेस आमचे बंधू जाकीर पटेल, इसाक पटेल, एज्युकेटेड फॅमिली आमची तशी, आणि त्यातल्या त्यात माझे आई वडील हे सुद्धा पूर्णपणे आम्ही इकडे यावा या गोष्टीला मान्यता देत नव्हते. अक्षरशः दोन तासात.
हे डायलॉग माझे नाही मित्रांनो.
हे डायलॉग आहे माननीय आशुतोष दादा, जे काल आपल्या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये उपस्थित होते, त्यांनी उद्गारलेले डायलॉग आहे आणि तेही या बाप माणसासाठी. मी काल पारितोषिक घेत असताना माझ्याबरोबर हॉकीचे मुलं होते अंडर फिफ्टीनचे, त्यावेळेस हा डायलॉग आशुतोष दादांनी स्वतः म्हटलेला होता आणि अक्षरशः त्या डायलॉगामागे काय उद्दिष्ट होतं, कसं होतं ते आज आपल्याला कळेल की एवढे मोठे माणसं एका व्यक्तीसाठी काय काय.